अपयश आलं आणि त्या अपयशामुळे संघर्ष यात्रा काढली गेली. त्यानंतर कुठे ना कुठेतरी या अपयशाची चाचपणी जी आहे या
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निवडणुकीचं राजकारण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न याची गल्लत आम्ही कधीच केली नाही. हे अधिवेशन नव्हे तर गेले 7 अधिवेशन आम्ही सतत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत आणि किमान आधारभूत किमतीच्या संदर्भामध्ये बोलत आहोत. एकत्रित यावेळेला आम्ही सगळे आलो, ही वस्तुस्थिती खरी आहे, पण या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा लढा अखेरपर्यंत यशस्वी झाल्याशिवाय आम्ही थांबवणार नाही. राजकारण हे एका बाजूने चालू राहील, पण आज महत्वाचा आमच्या सर्वांच्या समोरचा अग्रक्रमाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी.
प्रत्येक सभांमध्ये साहेब देखील सांगतात की पुढे एकजूट अशीच कायम राहिली तर कुठे ना कुठेतरी शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी जो प्रयत्न
ही पुढच्या निवडणुकीसाठीची मोर्चे बांधणी वाटते का सर अशी चर्चा?
बंद पाडले होते आणि आता रस्त्यावर येऊन संघर्ष करताय.
ही भूमिका सतत मांडत आलो. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं कारण त्यावेळेला दुष्काळ भूमिका मांडत आलेलो होतो. यावेळेला प्रकाशाने हे मांडलं एवढ्यासाठी.
रेटून नेण्याची भूमिका आहे. मूळ मुद्द्यावर सरकार येत, लोकसभा असो किंवा राज्यातली विधानसभा असो, दोन्ही ठिकाणी सत्ताधारी पक्षाची हीच भूमिका आहे की आपल्या बहुमताच्या जोरावर प्रश्न रेटून न्यायची, कुठलीही समाधानकारक भूमिका त्या ठिकाणी घ्यायची नाही. सातत्याने सभात्याग करण्याची वेळ आम्हा विरोधी पक्षावर नेहमी आली असताना सुद्धा सरकारची पण डायलॉग करण्याची, चर्चा करण्याची, नुसती चर्चाच नव्हे तर त्यातून काही निर्णय घेण्याची तयारी दिसत नाही. एक पॉलिटिकल will ज्यांना म्हणू आपण, ते सरकारमध्ये दिसत नाहीये आणि फक्त वेळ काढू. पण दुसरी भीती आहे की आम्ही सर्वांनी प्रश्न उचलून धरला आहे आणि क्रेडिट मात्र विरोधी पक्ष घेऊन जाईल अशी भीती आहे. आमचं म्हणणं, आम्हाला त्या क्रेडिटचा विषयच नाही. जर इथे रोज आत्महत्या होत असतील, म्हणजे आता माणसं किड्या मुंग्यासारखी माणसं मरू लागलेली आहेत, त्याची रोज संख्या सुद्धा मोजायला कोणी तयार नाहीये. मंत्री तिथले सत्ताधारी पक्षातले तिथले मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी असतील, ते सुद्धा आता कुठल्याही ग्रामीण भागामध्ये कोणी जायला तयार नाही. ही एवढी वाईट अवस्था झालेली आहे. माणसं आजही माणसं रोज रोज पाहत, आज सुद्धा माझ्या स्वतः जिल्ह्यामध्ये 2 माणसाच्या आत्महत्या झालेल्या आहेत. हे जर चालणार असेल आणि सरकारची एवढीच अनास्था असेल तर शेवटी सभागृहात राहून करण्यापेक्षा बाहेर येणं बरं.
सर, दोन्ही प्रदेशात एकत्रित सुरू राहील का?
हो, एकत्रित राहील. असं आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा असल्यामुळे ह्याच्यामध्ये आमच्या कोणामध्ये मतभेद या विषय असायचं कारणच नाहीये. आणि भविष्यात सुद्धा राजकीय भूमिका घ्यायची जिथे वेळ येईल त्या ठिकाणी कॉमन मिनिमम प्रोग्राम काय करायचा हे सुद्धा चर्चा करून ठरवू आम्ही.
चव्हाण सर महत्वाचं.
त्या प्रत्येक संघर्ष यात्रेचा मी साक्षीदार आहे.
त्यामुळं त्या पंचतारांकित होत्या का त्याच्यापेक्षा मोठ्या होत्या याचं उदाहरण मी आजही पुराव्यानिशी देऊ शकतो.
ते विषय आणि हा विषय याच्यामध्ये फरक.
त्यावेळेस नाही, संघर्ष यात्रा त्यावेळेस तर एकही विषयावर नव्हती, वेगवेगळ्या विषयावर होती. इथं तर संघर्ष यात्रा फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर आहे. इथं तर एसी बसमध्ये या ठिकाणी बसल्याच्या संदर्भामध्ये आपण अनेक वेळा बातम्या लावल्या, पण त्यावेळेस तर विशेष स्पेशली दिलीप छाबऱ्याकडून बनवलेल्या बसेस सुद्धा त्या संघर्ष यात्रेमध्ये होत्या. त्यामुळं या विषयाची चर्चा न करता कर्जमाफी हा विषय
हॉटेल.
आणि हॉटेलचे उदाहरण झाले, सोलापूरला जर गेली संघर्ष यात्रा तर तिथं संघर्ष यात्रा अख्खी त्रिपुरा सुंदरीमध्ये राहायची, तसं तर इथं झालेलं नाही.
मुंडे साहेब.
येणारा होता.